दिवशी आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो, चर्चा केली, त्यांना सांगितलं की वोटर लिस्ट बनवण्याचे अधिकार हे सेंट्रल Election Commission ला आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये जे काही डिस्क्रिपन्सीज आहेत त्या तुम्ही दूर केल्या पाहिजे. त्यांनी स्पष्टपणे झटकला, आमचं काही घेणं देणं नाही, आम्ही काही करणार नाही, आम्ही जनरल इलेक्शनच्या वेळेस पाहू, जनरल इलेक्शनच्या वेळेस पाहू. आता ज्या निवडणुका आहे ज्या याच्यावर करायचं असेल ते स्टेट Election Commission करणार, म्हणजे आम्ही गडबड करणार, आम्ही बीजेपीला जिंकून नेण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार, अशा पद्धतीचं सरळ स्टेटमेंट जे आहे त्यांनी केलं.
बर बर
मी हे आज बोलत नाही, खाली उतरून पण केलेलं आहे. आता राहता राहिला आमचा प्रश्न, आमचा प्रश्न सरळ सरळ स्पष्ट आहे. इंडिया आघाडीसोबत जे लोक असतील त्यांच्यासोबत जायचं, समविचारीचा प्रश्न येतो आणि स्थानिक स्तरावर जे आहे ते अधिकार दिलेले आहे. आता स्थानिक स्तरावरच्या चर्चा ज्या होतील, आता मी पण एका जिल्ह्याचा प्रभारी आहे, तिथे स्थानिक स्तरावर ज्या चर्चा होतील त्या पुढे आम्ही वरती पाठवू आणि त्या अनुषंगाने निर्णय होईल. त्यामुळे काही प्रश्नच येत नाही. आम्ही तर लढून राहिलो, आम्ही लढून राहिलो सत्यासाठी, लोकशाहीसाठी, आणि लोकशाही संपवण्यासाठी आजूबाजूचे.
पण मग तुमच्या जिल्ह्यातली जिल्ह्यातली इक्वेशन्स काय आहेत अतुलजी? जिल्ह्यातली इक्वेशन्स काय आहेत, कुठल्या पक्षाजवळच आहे?
अहो, इक्वेशन ही महत्वाची आहे की जो चिखल केलेला आहे महाराष्ट्राचा राजकारणाचा दोन हजार चौदा नंतर, जी बीजेपीची शिवसेना आहे आणि बीजेपीची राष्ट्रवादी आहे त्यांच्या कुबड्याची गरज राहिली, त्यांना संपवण्यासाठी जे करतात तो मूळ मुद्दा राहणार आहे या निवडणुकीचा. आम्ही तर लढतोच आहे, आम्ही लोकांच्या मुद्द्यावर लढतोय, शेतकऱ्यांच्या याच्यावर लढतोय.
पण पण अतुलजी, हा मतांचा मतचोरीचा मुद्दा मांडण्यासाठी, त्यानंतर हा चिखल दूर करण्याच्या दृष्टीने मोर्चा एकत्र काढत असताना Raj Thackeray एकत्र चालतात, परंतु प्रत्यक्ष निवडणुका लढवण्यासाठी Raj Thackeray एकत्र चालत नाहीत का?
हे पहा, लोकशाही वाचवण्याच्या संदर्भामध्ये जे आले ते लोकशाहीच्या बाजूनी आहे, हा संदेश महाराष्ट्रात गेला, देशात गेला. जे याचा फायदा होतो निवडणूक आयोगाचा ज्यांना, ते निवडणूकच्या आयोगाच्या फेवरमध्ये बोलतात, ते निवडणूक आयोगाला वाचवायला येतात. आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतो, बीजेपीचे लोक येऊन निवडणूक आयोगाच्या सोबत बोलतात, त्याच्या फेवरमध्ये बोलतात.
बर.